ज्यांच्या नावाने गाव ओळखले जाते अशा ashti तालुक्यातील लोणी सय्यदमीर या गावचे ग्रामदैवत आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या सय्यदमीरबाबा यांची यात्रा 18 जुलै 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रा परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दर्गा परिसरात सर्वधर्मीय भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. लोणीसह बीड आणि अहिल्यानगरमधील हजारो भाविकांनी मनोभावे दर्शन घेतले. यात्रा परिसरात खाद्यपदार्थांसह विविध वस्तू विक्रीचे स्टॉल लावण्यात आले होते. पाळणे आणि रहाट गाडग्यांमुळे यात्रेची शोभा वाढली. रात्री छबिना मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत आकर्षक फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या यात्रेत मोठ्या श्रद्धेने हिंदू मुस्लिम भाविक सहभागी झाले होते. SATYAJEET MAHARASHTRAसाठी प्रतिनिधी गोरख मोरे, ashti, बीड.